कर्कराशीचा उल्लेख झाला की डोळ्यासमोर येतो तो एक शांत प्रेमळ भावनांनी भरलेला व्यक्ती पण ही फक्त वरवरची ओळख आहे यामागे दडलेलं असतं एक गूढ विश्व अशा व्यक्तिमत्वाचं जे संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी झिजतं पण स्वतःच्या वेदना काळोखात लपून ठेवतं कर्कराशीचे का लोक म्हणजे जन्मतास भावनांचं गुपित घेऊन आलेली आत्मा ज्यांचं हसणं खोटं नसतं आणि रडणंही दुर्लभतेचं लक्षण नसतं त्यांचा स्वभाव एखाद्या समुद्रासारखा असतो वरून शांत पण आत खोल खोल डोहाट भरलेली असते प्रचंड ऊर्जा आठवणी वेदना आणि प्रेम चंद्र या राशीचा अधिपती असल्यामुळे त्यांचा मूड मनोवृत्ती आणि आयुष्यातले प्रसंगही सतत बदलत राहतात पण या बदलातही त्यांची एक गोष्ट कायम असते ती म्हणजे त्यांचं खरं आणि शुद्ध मन या राशीचे एकवीस गुण इतके नेमके अनुभवाधारित आणि खोलवर परिणाम करणारे आहेत कि ते वास्तान भूत काल समुर उभर आईला की ते एकताना वाचताना अनेकांना स्वतःचा भूतकाळ वर्तमान आणि भविष्य डोळ्यांसमोर उभं राहिलं असं वाटेल काही गुण तुमच्या जीवनाचं आरसाच ठरतील तर काही इतके धक्कादायक असतील की तुमचं अंतर्मन हलून जाईल जर तुम्ही स्वतः कर्क राशीचे असाल तर हे म्हणजे आत्मपरीक्षणाचा अद्भुत प्रवास ठरेल आणि जर तुमच्या आयुष्यात एखादा कर्क राशीचा व्यक्ती असेल तर त्यांना खरोखर समजून घेण्याची ही एक संधी आहे कारण ही राशी वरून जितकी प्रेमळ दिसते तितकीच ती आतून अद्भुत आणि अपरिमित भरलेली असते आता सुरू करी आहे प्रभावी आणि आणि जे तुमचं जीवन मन दृष्टिकोन बदलून टाकतील प्रथम आहे भावनिक बुद्धिमत्ता डोळ्यातून मन वाचणारे कर्क राशीचे लोक तुमचं बोलणं ऐकण्याआधी तुमच्या नजरेतील भावना ओळखतात ते शब्दांपेक्षा मनाच्या लहरी पकडतात अनेकदा कुणी काही न बोलताही त्यांना त्यांच्या वेदना जाणवतात ही शक्ती त्यांना निसर्गाकडून दिलेली एक दैवी देणगी असते दुसरं आहे मनातलं दुःख लपवणारे हास्या आड वेदना असणारे हे लोक इतके संवेदनशील असतात की ते जगाला कधीच दाखवत नाहीत की त्यांना आतून किती त्रास होतोय त्यांच्या चेहऱ्यावर हसू असलं तरी मनात दुःखाचं वादळ सुरू असतं ते अश्रू गिळून जगासाठी आनंद पेरतात तिसरा आहे पूर्वजांचे आशीर्वाद लाभलेले कर्क राशीवर पूर्वजांचा अदृश्य आशीर्वाद असतो अनेक संकटातून ते थोडक्यात वाचतात कारण त्यांच्या मागे पितरांचं गुप्त संरक्षण असतं विशेषतः श्रावण आणि पितृपक्षात त्यांना गुढ अनुभव येतात चौथा आहे नात्यांचं रक्षण करणारे घरासाठी झगडणारे आई वडील भाऊ बहीण जोडीदार यांच्यासाठी ते काहीही करू शकतात त्यांचं घर म्हणजे त्यांचं जग असतं कोणी घरावर संकट आणलं तर ते सिंहासारखे लढतात पण प्रेमात ते पूर्णपणे समर्पित होतात पाचवे आहे संवेदनशीलता म्हणजे शक्ती इतरांना वाटतं की हे लोक खूप हळवे आहेत पण हे हळवेपणाचं त्यांची खरी शक्ती आहे ही संवेदनशीलता त्यांना इतरांच्या वेदना समजून घेण्यास सक्षम बनवते त्यामुळेच ते उत्तम आई बाबा मित्र किंवा प्रेमी ठरतात सहावे आहे भविष्याची आंतरिक जाणीव सहावं इंद्रिय जबरदस्त कर्क व्यक्तींना अनेकदा स्वप्नांमध्ये किंवा विचारांच्या लाटांमध्ये काहीतरी होणार आहे याची चाहू लागते त्यांची अंतर्प्रज्ञा एवढी तीव्र असते की ती ब्रह्मांडाशी थेट जोडलेली वाढते सातवे आहे गुप्पित जपणारे विश्वास आत्मा जर तुम्ही तुमचं मन मोकळं करायचं असेल तर कर्कराशीचा मित्र योग्य व्यक्ती आहे अनेकदा त्यांच्या हृदयात जागा मिळाली की तुमचं गुप्पित त्यांच्या आत्म्याचा एक भाग होतं कायमचं सुरक्षित आठवे आहे श्रीमंत येते पण निघूनही जाते नशिबाचा खेळ त्यांचा आर्थिक जीवन थोडं अतिंद्रिय होते पण अनपेक्षित नुकसानही होतं ते मेहनती असतात पण त्यांचं भाग्य अनेकदा ग्रहांच्या गुढ स्थितीवर अवलंबून असतं नव्या आहे चंद्रासारखा बदलणारा स्वभाव त्यांचा मूड हा चंद्रासारखा असतो कधी पौर्णिमा कधी काळो की अमोसा त्यांना शांत ठेवण्यासाठी प्रेम समजूत आणि स्थैर्य आवश्यक असतं अन्यथा ते स्वतः स्वतःपासून दूर जातात दहाव्या आहे कामात प्रामाणिक पण ओव्हर थिंकिंगमुळे पण अतिविचारामुळे संधी गमावू शकतात हे लोक प्रामाणिक समर्पित आणि जबाबदारीने काम करतात पण त्यांचं मन खूप विचार करतं हे बरोबर आहे का माझी चूक झाली का लोक काय म्हणतील यामुळे कधीकधी महत्त्वाची संधी त्यांच्या हातातून निसटू शकते अकरावे आहे ध्यान मंत्र आणि अध्यात्माची ओढ कर्क राशीचा आत्मा हा जलतत्वाशी जोडलेला असतो त्यामुळे त्यांनी जर मंत्र ध्यान जलपूजा देवी उपासना केल्यास त्यांना गूढ शक्तीचं मार्गदर्शन सहज मिळतं बारावे आहे चाले एतो सधा सा सावध चाले तो सदा सुखी आहे सतत सशंकेत त्यांना सहज विश्वास ठेवता येत नाही मनात शंका असते प्रश्न असतो आणि हीच सावधगिरी अनेकदा त्यांना फसवणुकीपासून वाचवते पण कधी कधी या संशयामुळे ते प्रेमही गमावतात तेरावे आहे भूतकाळ ते कधीही सोडत नाहीत गोष्टींमध्ये अडकलेले असतात एक वेळेचा प्रसंग एक जुना माणूस एखादं क्षणभंगूर सुख एखादं क्षणभंगूर सुख ते त्यांच्या मनात कायमचं घर करून राहतं भूतकाळाची जखम त्यांना सहज पुजता येत नाही चौदावा आहे खोट सहन न करणारे कर्कराशीचा व्यक्ती समोरच्या नजरेतून खोट ओळखतो त्यांच्याशी एकदाच फसवणूक झाली तर ते कायमच मनातून त्या व्यक्तीला काढून टाकतात आहे गुढ शक्तीचं आकर्षण आणि रहस्य शोधणारे त्यांना जन्म मरण स्वप्न पुनर्जन्म अध्यात्म याबद्दल नैसर्गिक कोड असते ते अनेकदा गूढ गोष्टींचा अभ्यास किंवा अनुभव घेतात त्यांचं मन अज्ञात गोष्टींमध्ये रममाण होतं सोळाव्या आहे खऱ्या प्रेमासाठी प्राण पण देतील ते जेव्हा प्रेम करतात तेव्हा पूर्णपणे मन शरीर आत्मा सर्व काही समर्पित करतात त्यांचं प्रेम एकदाच होतं पण आयुष्यभरासाठी राहतं त्यांच्यासाठी प्रेम हे पूजा आहे आणि प्रिय व्यक्ती देव आहे आहे जवळच्या व्यक्तीकडूनच दुखावले जाण्याची शक्यता जास्त असते ज्यांच्यावर सर्वात जास्त विश्वास ठेवला ज्यांना सर्व दिलं हेच लोक त्यांना भावनिक चकमा देतात पण कर्क व्यक्ती हे मनात साठवत जातात बोलत नाहीत पण मोडत जातात अठराव्या आहे घर वास्तू आणि पवित्र जागेचं विशेष आकर्षण त्यांना घरातल्या ऊर्जेचा परिणाम त्यांच्या मूडवर जाणवतो कोणतीही वस्तू कुठे ठेवावी घरात कोणती दिशा अनुकूल आहे यामध्ये त्यांचा सहवास अत्यंत महत्वाचा असतो एकोणीसवा आहे स्वप्नांच्या माध्यमातून मिळणारे संकेत कर्कराशीच्या लोकांना स्वप्नात पूर्वज मृत व्यक्ती चंद्र पाणी किंवा गुढ दृश्य दिसतात ही स्वप्न भविष्य काळाचे संकेत देतात किंवा कोणत्या तरी अनोळखी ऊर्जेशी त्यांची भेट घडवतात विसावा क्षण आहे शांत पण असाधारण ते जास्त बोलत नाहीत पण त्यांची उपस्थिती खोलीत जाणवते ते गप्प असले तरी त्यांचं मन सतत विश्लेषण करत असतं ते जेव्हा एखादं पाऊल टाकतात ते तेव्हा त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकतो आणि एकविसाव्या आहे भविष्यात मोठं काहीतरी घडवणारे अद्वितीय योग त्यांच्या पत्रिकेत काही असे योग असतात की योग्य वळणावर वाल त्यांचं संपूर्ण जीवन बदलतं त्यांना सामान्य समजू नका कारण योग्य वेळ त्यांच्याच हातून असामान्य गोष्टी घडवतात विशेष संकेत म्हणजे पाणी चंद्र किंवा देवीचे सतत स्वप्नात दिसणे हे पित्रांच्या संदेशाचे संकेत आहेत तुमच्याकडे एखादी आध्यात्मिक जबाबदारी येणार आहे घरात अचानक आलेली शांतता किंवा गोंधळ ओळखा घरातील ऊर्जा बदलते कधी कधी नकारात्मक शक्ती प्रवेश करू पाहतात यासाठी सतर्क रहा एखादी वस्तू सारखी तुटत राहणे काचेचे असो किंवा पाण्याचे असो हे तुमचं मन कुठल्या दुःखात अडकून पडलंय याचा इशारा आहे कोणीतरी सतत तुमचं नाव घेताना दिसणं ऐकू येणं गूढ आकर्षण किंवा मानसिक बंध तयार आहे ध्यान आणि ऊर्जा शुद्धी गरजेची आहे चंद्रग्रहण किंवा पौर्णिमेच्या दिवशी शरीरात कंपन जाणवणे चंद्राचा प्रभाव तीव्र होत आहे त्या दिवशी केलेली साधना किंवा मंत्र अत्यंत शक्तिशाली ठरू शकतो जुनी आठवण अचानक तीव्र होणे भूतकाळात अडकून पडल्याचे संकेत नव्या गोष्टींचं स्वागत न करण्यामागे हा मानसिक अडथळा आहे पाण्यात पडलेले प्रतिबिंब सतत विचलित दिसणे अंतरात्म्याच्या असंतुलनाचं चिन्ह हो। शांततेसाठी नियमित स्नान आणि तांदळाच्या पाण्याचं दान उपयुक्त आहे कर्कराशी तुम्हाला विशेष काळजी घ्यायची असेल तर भावनांवर नियंत्रण ठेवणं अत्यावश्यक आहे तुमचं मन लवकर दुखावतं पण त्याचा गैरफायदा इतरांकडून घेतला जाऊ शकतो सर्वांशी हृदय उघडून मोकळं होणं टाळा घरातील स्त्री सदस्यांशी वाद टाळा विशेषतः आई बहीण किंवा पत्नी यांच्याशी नातं जपणं तुमचं स्वतःच्या भावना गिळून टाकणं टाळा सतत आतून साचलेला वेदना उद्रेकाचं कारण बनू शकतात योग्य व्यक्तीशी बोलणं आवश्यक आहे चंद्रग्रहण व अमावस्येच्या रात्री ध्यान केल्याशिवाय झोपू नका या दिवशी नकारात्मक ऊर्जा अधिक प्रभावी असते मनावर परिणाम होऊ शकतो तुरळक पैशात समाधान मानायला शिका श्रीमंती येते पण जातेही खर्च करताना विवेक बाळका खास करून पैशांचं उधार देणं टाळा पाठीमागून बोलणाऱ्यांपासून सावध रहा विशेषतः घरातल्या एखाद्या स्त्रीकडून तुमच्याविषयी चुकीचे बोलले जाण्याची शक्यता आहे कधी कधी तुमचा चांगूलपणा तुमच्यावरच उलटतो सगळ्यांसाठी चांगलं करू या वृत्तीतून स्वतःच्या मनस्वस्थाची किंमत येऊ नका कर्कराशीच्या व्यक्ती ह्या पृथ्वीवर आलेल्या भावना आणि प्रेमाचे रूप असतात ते एकटे असताना खऱ्या अर्थाने स्वतःशी संवाद करतात आणि इतरांसोबत असताना स्वतःला विसरतात त्यांचं अंतरंग समुद्रासारखं विशाल पण त्या समुद्रात किती खोल अंधार आहे हे जगाला कळत नाही त्यांच्या जीवनात जे घडतं ते सरळ कधीच नसतं ते भावनिक लढे लढतात आत्मशोध घेतात आणि आयुष्यभर खरं शोधत राहतात ते प्रेमात एकदा पडले तर ते त्यांचा आत्म्याचा भाग होतं पण जर ते एकदा तुटले तर आयुष्यभर उभं राहताना त्यांना स्वतःला सांभाळावं लागतं त्यांच्या आयुष्यात यश मिळतं पण अटी शर्तींसह ते संयम सहनशक्ती आणि आत्मनियंत्रण पाळतात तरच त्यांचं भाग्य त्यांच्यासोबत राहतं चंद्र त्यांचा अधिपती आहे पण त्यांचं खऱ्या अर्थानं राज्य असतं माणसांच्या हृदयावर